नमस्कार मंडळी, तर बघा एवढं ऊन लागायला लागले, म्हणजे आता उन्हाचा दिवस आहे, तर कारण उन्हाळा चालू झाला आहे म्हणायचं आता. तर आपली कामं तर उन्हाळ्यातलं आज काय काम चालू आहे, तर आज इथं मोहरी थोडी आपण भुईमुगामध्ये मोहरी टाकलेली होती, ती कापून काढून ती आता वाळली, त्याच्यामुळे त्याला थोडं थोडं हातावर चोळावं लागते, कारण जास्त आपल्या इकडं मोहरीचं पीक नसतंय लई, कारण ज्वारीमध्ये टाकलेली असती, कशात भुईमुगात टाकलेली असती, तर आपण पण इथे भुईमुगात टाकलेली होती, तिचं आता अशी चोळायला चालू आहे, पायानं तुडवायला लागले आणि हातावर चोळून चोळून काढायची असती ही, कारण ह्याला काय बडवून पण जास्त बडवून पण निघते, पण आपले थोडके आहे म्हणून टाकले हे करून. आणि जास्त आपल्या इकडे उत्पन्न कसं म्हणजे राजस्थानला आणि आणि कुणीकडे तरी असं बऱ्याच ठिकाणी जास्त ते उत्पन्न असते, आपल्या इकडं नाही तर जेवढं घेत, कारण मोहरी आपण भाजीला वापरतो ना, फोडणीला भाजीला टाकीत असतो, पुन्हा खाराला वापरतो, आंब्याच्या खाराला, पुन्हा आणि कोणत्या कोणत्या खाराला टाकते, तर मोहरीची डाळ म्हणून ऐकायला असेल तर मोहरीची डाळ, त्या मोहरीची डाळ बनवितात, तेल असते त्याचं. आणि जास्त तर आपण तेल पण जास्त नाही वापरत, पण भाजीला वापरतात, खाराला आणि भाजीला. तर ह्याच्यात मोहरी कुठे आहे आता बघा, कसली निघली मोहरी हे बघा, काळा जास्त कलर आला नाही लय ह्याचा, आणि ह्याला भाव पण जास्त असते. हे बघा मोहरी अशी निघली ह्याची, तर ही आपण फोडणीला जास्त वापरतो. हे बघा, हे का हे पाकडून हे करून नीट होती ह्याची, अशी अशी मोहरीची तयार केली ही. आणि इकडं बाकीचा आणि गहू काढायला चालू आहे, हे असा गहू काढायला चालू आहे बघा. ज्वारी काढायला काढून झाली, खुडायची राहिली, काढून टाकली. आणि आता आबाळ निघायले, आबाळ तर निघायला की एवढी पटपटा कामं करावं लागतात की, कारण पाऊस तर आला ना तर सगळं घाणाच होऊन बसते, कारण ज्वारी काढून टाकलेली असतात, गहू काढून टाकलेला असतात, हरभरा काढलेला असतात. पण आपल्या हरभरा काय नाही, फक्त गहू ज्वारी. तरी गहू काढायला चालू आहे बघा, एवढा काढलाय, कारण ह्याच्यात उंदरं पण लागलेत, उंदरं लय लवकर लागत असतात गहू खायला, त्यांना बी खावं वाटतात चपात्या मस्त छान छान, आपल्याला कशा खावं वाटतात तशा. असे एवढ्याला पेंड्या बांधल्यात बघा. तुम्ही कशाने पेंड्या बांधित असतात आम्हाला सांगा, कारण आमच्या तिकडं आईच्या इकडं काय करतात ते केकताडाची पानं असतात ना, ते केकताडाच्या पानानं त्याच्या दोऱ्या काढून बांधित असतात. पण आमच्या इकडे इथं पण केकताड नाही, त्याच्यामुळं मग ही आमच्या ताईनं काय केलं असं थोडं थोड्या हिरव्या हिरव्या काड्या काढून त्यांनाच बांधल्या, तर मग जमत्यात पेंड्या बांधायला त्यांना. तर बघा अशी पेंडी बांधायची त्याची. कुणीकडं दोऱ्यानं बांधतात, कारण दोऱ्यानं मळायच्या टायमाला मग ती दोरी जाते ना त्याच्यातच, म्हणून ते हिरव्या काडीनं बांधले. तर अशी बांधायची बघा. हे झाली पिंडी तयार.
आणि आता ह्याला वाळून झाले की लगेच मळून टाकायचं, कारण पावसाची कधी आबाळ बदलन, पाऊस तर आला तर मग तर काय खरंच नाही, वाटच लागायचं काम आहे. त्याच्यामुळं पटपटा वाळलं की लगेच भरडून घ्यावं लागतात. तेवढं राहिलेत काढायचे. लय नाही आपला गहू एवढाच आहे, एक खायापुरतंच पेरलेला आहे आपण, कारण कडबा ज्वारी असते आपली जास्त, कडबा जनावरला लागतो खायला म्हणून. तर बघा कसं वाटलं गहू काढणं आणि ऊन इतकं तर करावं लागतंय आता, कारण नाही काढत तर चपात्या खायच्या परेशान आहेत ना, चपात्या कोणी खायच्या? माझ्या आला का माती आली का? अहो काढलं तरी निघतीयच माती कशी, ती माती येऊन द्यायची नसती, कारण सगळ्या गव्हात गव्हात माती होती. काढी ते एक एक बुडक्याची काढी ते आता झाडून. <laughs> दळण करताना काय नाही त्यातले खडेच बसावं लागते तर निश्चित. मग माती एक सुद्धा खडा येऊन द्यायचा नसते, कारण काढतानाच कापून नीट झाडून काढावं लागते. तर बघा खावा मस्त छान छान गरम गरम पोळी चपाती. आम्ही काढतो तो उन्हातानाची गहू. <coughs> चला तर बाय, मग करू द्या काम आम्हाला.